अक्राणी-अक्कलकुवा विधानसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून तालुक्यातील नेत्यांची हालचाली वाढत आहे. पक्षाचं तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत, तर दुसरीकडे गावागावात, खेड्यापाड्यात कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू झाल्या आहेत. तर नेत्यांच्या विकास कामांचे श्रेय घेण्याची देखील तालुक्यात स्पर्धा सुरू आहे. तालुक्यातील लोकप्रतिनिधी तालुक्याच्या विकासाकरिता काय कामं केलीत त्याचे श्रेय घेण्याची चढाओढ सुरू असून कार्यकर्त्यांनीही साहेबांनी केलेल्या कामाचा प्रचार सोशल मीडियावर सुरू केला आहे. अक्राणी-अक्कलकुवा तालुक्यात कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू, मजुरांचे स्थलांतर, शिक्षण आणि आरोग्य सुविधा, पायाभूत सुविधा आणि भ्रष्टाचारसारखे ज्वलंत मुद्दे असले तरी सध्या धडगाव तालुक्यातील राजकारणाची चक्रे सावऱ्यादिगर येथील अर्धवट पुलाच्या बांधकामाभोवती फिरत असल्याचे चित्र आहे. या अर्धवट पुलाच्या बांधकामामुळे सावऱ्यादिगर, भमाणे, खापरमाड, उडद्या, बादल, कुंड्या, बाबरी गावातील नागरिकांना आणि महिलांना मरणयातना झेलत नदी पार करावी लागत आहे. तर पूल नसल्याने गावकरी सर्व सुविधांपासून वंचित राहत आहे. त्यामुळे अर्धवट पुलाच्या बांधकामाचा विषय सध्या धडगाव तालुक्यात गाजत असून यंदाच्या धडगाव तालुक्याचे राजकीय समीकरणात या पुलाचे महत्त्वाची भूमिका राहते की काय असा प्रश्न आहे. त्यामुळे सावऱ्यादिगर गावांसह 8 ते 10 गावाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेल्या या पुलाच्या भेटींना वेग आला आहे. सत्तेत आल्यानंतर पुलाचे प्रश्न मिटवणार असल्याचे आश्वासन देखील दिले जात आहे. सावऱ्यादिगर अर्धवट पुलाच्या बांधकामाची स्थिती आदिवासी टायगर सेना आणि Aadiwasi JanJagruti टीमने केलेल्या आंदोलनामुळे प्रश्न उजेडात आले. त्यानंतर राजकीय आणि प्रशासकीय हालचालींना वेग आला आहे आणि या कामाची पूर्तता करण्यासाठी 45 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. आजही अर्धवट पुलाच्या बांधकामाचा प्रश्न वर्षानुवर्ष सुटत नसल्याने जनतेचा रोष सोशल मीडियावर उमटत असल्याने उमेदवारांची डोकेदुखी वाढणार आहे हे मात्र नक्की आहे.
या पुलाच्या बाबतीत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे.
धडगाव तालुक्यातील सावऱ्यादिगर येथे उदय नदीवर पुलाचं काम बरेच वर्षापासून चालू होतं. भरपूर वर्ष झाले, त्यामुळे त्या ठिकाणी पुलाची किंमत मोठ्या प्रमाणामध्ये एस्केलेशन झाल्यामुळे वाढली. 2023मध्ये आम्ही त्या उदय नदीवर सावऱ्यादिगर येथे पुलाचं प्रस्ताव आमच्याकडे आला आणि मी आदिवासी विकास विभागामधून सावऱ्यादिगर पुलासाठी 48 कोटी रुपये दिले आहे. विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे या भागातले लोकप्रतिनिधी जाऊन हे पूल आम्हीच पूर्ण करू, ज्या माणसांनी 35 वर्ष या ठिकाणी आमदारकी भोगली त्यांच्याच विधानसभा मतदारसंघामध्ये ते पुलाला पैसे देऊ शकले नाही. माझ्या अगोदर 2.5 वर्ष आदिवासी खात्याचे मंत्री होते, परंतु स्वतःच्या मतदारसंघातील या उदय नदीवर सावऱ्यादिगर येथे जे पूल बांधायचा होता त्या पुलाकडे थोडंही लक्ष दिलं नाही, एक नया पैसा सुद्धा दिला नाही. आणि तेच माणसं आता दावा करतात, उठला सुटला या भागातला जो प्रतिनिधी आहे तो प्रतिनिधी हे सावऱ्यादिगरचा पूल आम्ही असं मंजूर करू, आम्ही सुरू करू, अशा पद्धतीच्या वल्गना करतात. म्हणून अशा बेजबाबदार लोकप्रतिनिधींना लोकांनी वठणीवर आणलं पाहिजे. लोकांना हे माहिती आहे की गावित साहेबांनी 48 कोटीचा पूल या ठिकाणी मंजूर केला आहे आणि तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि
या पुलाच्या भेटीगाठींना वेग आला असला तरी आणि प्रतिक्रिया मिळत असल्या तरी आजचे वास्तव्य हे आहे, नदीकाठावरील गावातील नागरिकांना पूल ओलांडण्यासाठी आजही मरणयातना झेलत नदी पार करावी लागत असल्याचे चित्र आहे. हे मात्र वास्तव आहे.